काढला का?
मी Arvind Athalye. मागच्या आठवड्यामध्ये आळंदीला श्री नरसिंव्ह सरस्वती स्वामी महाराजांची पुण्यतिथी झाली. त्या मठाशी माझा गेले साधारण 3 दशकं संबंध आहे, जास्तीच. उपासनेच्या काळामध्ये मला पहिल्यांदा जे काही उपदेश मिळाला तो त्या मठामध्ये मिळाला. त्यामुळे माझी वैयक्तिक अत्यंत आस्था त्या मठामध्ये आहे. ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर गोपाळपुऱ्यामध्ये हा मठ आहे, तिथं त्यांनी समाधी घेतली. साधारणपणे 20 जानेवारी 1886 रोजी ही समाधी त्यांनी घेतली. अत्यंत योगशास्त्रानुसार ती समाधी आहे. खरं म्हणजे आळंदी हे प्राचीन काळापासून शैवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तिथला महादेव तर प्रसिद्धच आहे, सिद्धेश्वर त्याचं नाव. आणि 84 सिद्धांच्या समाध्या त्या ठिकाणी आहेत. सिद्ध म्हणजे त्यातले बऱ्याचपैकी नाथपंथी आहेत. स्वतः ज्ञानेश्वर माऊली नाथपंथी आहे. अत्यंत पवित्र असं हे ठिकाण मुद्दाम त्यांनी समाधीसाठी निवडलं, मुद्दाम आपल्या वास्तव्यासाठी निवडलं आणि त्यांची योग परंपरा आहे.
नदी जेव्हा उत्तर निवासिनी होते तेव्हा त्या नदीला गंगेचं पावित्र्य लाभतं आणि योग परंपरा अशी मानते की उत्तर वाहिनी असलेली नदा आणि तिच्यावरील उत्तर दिशा हे योग्यांचं मोठं पीठ असतं. तशी इंद्रायणी त्या ठिकाणी उत्तर वाहिनी आहे. गंमत म्हणजे कितीही पूर आला तरी महाराजांच्या समाधीला धक्का लागत नाही. अत्यंत नदीच्या काठावर असणारं हे ठिकाण आहे. म्हणून त्यांनी या ठिकाणी समाधी घ्यायची असं ठरवलं होतं. आयुष्यातली 12 वर्षे त्यांची आळंदीला गेली. त्याच्या आधी त्यांचं खानदेश आणि विदर्भ या ठिकाणी बरंच भ्रमण झालं आणि त्याच्या आधी 12 वर्षे ते पंढरपूरला होते. वारकरी संप्रदाय आणि दत्त संप्रदाय यांचा संगम करण्याचं फार महान कार्य या नरसिंह सरस्वतींनी केलं. वारकरी संप्रदायाला घडी बसवून दिली. अनेकांना त्याचे इतिहास माहिती नसतील. मध्यंतरी मोठे विद्वान आचार्य महाराज जोशी यांचे एक व्याख्यान मला मुद्दाम ठेवलेले होती की वारकरी संप्रदाय आणि श्री नरसिंह सरस्वती आणि आळंदी आणि पंढरपूर यांचा काय काय संबंध आहे. अनेक प्रथा त्यांनी वारकरी संप्रदायाला पंढरपूरच्या त्यांच्या निवासात करून दिल्या. ते स्वतः व्यास मंदिरात त्या काळी राहत असत 12 वर्ष. त्यांची त्या ठिकाणी ध्यानाची जागा आहे, मुद्दाम जाऊन तुम्ही पाहून या. आपण नेहमी भोज्याला शिवलेसारखे एखाद्या ठिकाणी जातो, जसं आता आळंदीत जातो, पण आळंदीत अनेक अष्टतीर्थ आहेत याची आपल्याला कल्पनाच नाही. आळंदीला महाराजांचं जन्मस्थान आहे ज्ञानेश्वर माऊलीचं, भावंड त्या ठिकाणी जन्मले, तर त्याचा आपण कधी विचार करत नाही, त्या ठिकाणी कधी जात नाही. समाधी इतकीच ही ठिकाणं पवित्र आहेत जिथे त्यांचा वास वर्षानुवर्ष झाला. सिद्धबेटामध्ये तुम्ही आळंदीला गेले तर जरूर जा, माऊलींचं घर आहे त्या ठिकाणी. तेव्हा असे ही पवित्र आळंदी आणि त्या आळंदीच्या पवित्र स्थानावर असलेली श्री नरसिंह सरस्वती स्वामीजींची समाधी हे एक फार विलक्षण असा योगायोग आहे. महाराज जेव्हा 1883मध्ये आळंदीला आले तेव्हा आळंदी क्षेत्राची परिस्थिती फार वेगळी होती. ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हैबतीबुवा आरफळकर यांनी सुरू केला. त्यांना साथ देणारे शिरवळकर, वास्कर आणि खंडूजीबुवा होते. पुढे 1836 रोजी हैबतीबुवा समाधिस्थ झाले. त्यांचं समाधीस्थान जसं विठ्ठलाच्या पायरीवर नामदेवाचं स्थान आहे तसं आळंदीला हैबतीबुवांचं समाधीस्थान ज्ञानेश्वर महाराजांच्या पायरीपाशी आहे.
हैबतीबुवांच्या कार्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सुरू झाली. हैबतीबुवा हे महादजी शिंदेंच्या दरबारातील एक मोठे अधिकारी सरदार होते आणि जेव्हा केव्हा महादजी शिंदे दर्शनासाठी येत तेव्हा आळंदीजवळ वानवडी येथे त्यांचा मुक्काम असे आणि शिंदे सरकार आणि हैबतीबुवा दोहोंमुळं वारकरी संप्रदायात पालखी परंपरेला प्रारंभ झाला. पुढे श्री गुरु नरसिंह सरस्वती आळंदीला आले आणि तेव्हा वारकरी संप्रदायाला बराच सुस्तपणाही आलेला होता मधल्या काही काळामध्ये. आळंदीला आल्यावर महाराजांचा असा नियम असे की ते ज्ञानेश्वर मंदिरात दर्शन करीत. त्यावेळी त्यांचं वास्तव्य मंदिराला लागून असलेल्या चक्रांकित बुवांच्या माडीवर होतं. आजही मूळ स्थान म्हणून, महाराजांचं मूळ स्थान म्हणून वारकरी ते चक्रांकित बुवांचं घर दाखवलं जातं. या काळामध्ये जे काही त्यांनी धर्मकार्य केलं याला काही तोड नाही. तेव्हा चक्रांकित बुवांच्या माडीवर असणाऱ्या या ठिकाणी राहून महाराजांनी वारकरी संप्रदायाची बरीचशी सूत्र त्या ठिकाणी हलवली. वारकरी संप्रदायाला खूप मोठं योगदान महाराजांनी दिलं. त्यांनी समाधीच्या मागे मुक्ताबाईंचा मंडप उभा केला. ज्ञानेश्वर महाराजांचा रथ त्यांनी निर्माण करून रथयात्रा आणि गाव प्रदक्षिणा चालू केली. ज्ञानेश्वर महाराजात ते नेहमीच भजन करीत असत, हरिपाठावर ते बोलत असत, ज्ञानेश्वरीवर बोलत असत, एकनाथी भागवतावर बोलत असत. वारकरी संप्रदायाचे आज जे प्रमुख ग्रंथ आहेत त्या सर्व ग्रंथांवर ते बोलत असत. दरवेळी ते तुकारामांची वारी करत असत. त्यांनी कसं सर्वांना जोडून ठेवलेलं होतं. आजही ती वारीची परंपरा मठातर्फे चालू आहे. व्यास मंदिरात ते राहत असत पंढरपूरला पूर्वी. तर या ठिकाणी व्यास मंदिरात त्यांच्या नावाने एक कथा आहे की एका वैराग्यानं रागाच्या भरात पांडुरंगाच्या पायाला इजा केली तेव्हा श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी झाडपाला लावून पांडुरंगाच्या पायाची जखम बरी केली. कारण महाराजांच्या दृष्टिकोनातून पांडुरंग ही काही मूर्ती नाही, तो साक्षात पांडुरंग आहे. आणि म्हणून पांडुरंगाच्या पायाला इजा पाहून महाराज फार व्यथित झाले आणि त्यांच्या पायाची जखम बरी केली. त्यावेळी तिथे अंमळनेरकर महाराज होते. हे महाराजांचं चरित्र मल्लप्पा औसेकर परंपरातील एका कवीने लिहिलेलं आहे. औसा हे गाव उस्मानाबाद जिल्ह्यात आहे आणि या परंपरेतील मल्लप्पा नावाच्या सत्पुरुषाशी त्यांचा मोठा स्नेहसंबंध होता. त्यांचे भक्त जीवन हे एक कवी होते. ते आळंदीला यात्रेला आला असता त्यांनी महाराजांची भेट घेतली आणि पुढे त्यांनी महाराजांचे ओवीबद्ध चरित्र लिहिले. अशी अनेक चरित्र महाराजांची आज उपलब्ध आहेत. दासगणू महाराजांनीही त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे आणि त्यात ते साक्षात दत्तावतार कसे होते याचंही वर्णन दासगणू महाराजांनी केलेलं आहे.
त्यात आणखीन एक उल्लेख त्या एका चरित्रात आलेला आहे की श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज पैठणला एकनाथ महाराजांच्या घरी होते आणि त्यांनी एकनाथ महाराजांनी केलेल्या ब्राह्मण भोजनात भाग घेतला होता. ही एकच बाब महाराज हे श्री एकनाथ महाराजांच्या समकालीन होते हे स्पष्ट करणारे आहे. एकनाथ महाराजांचा काळ शके 1455 ते शके 1521. ही एकच बाब श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराजांच्या प्रदीर्घ आयुष्यावर आणि कार्यावर प्रकाश टाकणारी होती. ते हठयोगी होते. आपले आतडे बाहेर काढून स्वच्छ धुवून पुन्हा ते नवजीवन प्राप्त करीत असत. याच्याविषयी त्यांच्या अनेक कथा प्रसृत आहेत. पुढे पेशवाईच्या अखेरात कर्नाटकाच्या गुलहौसर गावी नारायणस्वामी यांनी यज्ञ केला होता. त्या यज्ञामध्येही नरसिंह स्वामी महाराज उपस्थित होते. कर्नाटकचे स्वामी हे शेवटचे पेशवे यांच्या समकालीन होते. महाराष्ट्रातील प्रसिद्ध सत्पुरुष गोंदवलेकर महाराज हे जेव्हा हिमालयात गेले तेव्हा त्यांना एका गुहेत ज्या व्यक्तीचं दर्शन झालेलं होतं त्यापैकी एक आळंदीचे श्री गुरु नरसिंह सरस्वती होते असं त्यांच्या चरित्रात नमूद आहे. हे सर्व उल्लेख पाहता आणि समाधीच्या वेळीस महाराजांनी केलेल्या योगाच्या प्रक्रिया पाहता श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज अवतार कार्याचा प्रदीर्घ कालखंड आपोआप दिसून येईल. महाराज वाशिम, लोणार, बुलढाणा, लोणारला सच्चिदाश्रम स्वामींना त्यांनी एक वर्ष त्या ठिकाणी राहून योग शिकवला आणि त्यावेळी अंतरानुभव हे पुस्तक लिहिलं गेलं. या पुस्तकामध्ये परकाया प्रवेशाची तर हे आहेच उल्लेख, परंतु जीवात्मा शरीराबाहेर कसा काढावा आणि तो कसा पूर्णपणे पृथ्वीमध्ये स्थिर, विश्वामध्ये कुठेही कसा फिरू शकतो या संबंधीचे काही प्रात्यक्षिकं त्यात दिलेली आहेत. मी म्हणजे देह नाही याची अनुभूती हाच ग्रंथ घेऊन कोणालाही येऊ शकते, परंतु तसं तुमचं ते शरीर त्या प्रकारचं असलं पाहिजे. योगशास्त्रावर महाराजांचं अत्यंत प्रभुत्व होतं आणि त्यांचा जो अधिकार होता अत्यंत विस्मय करणारा असा होता. त्यामुळे त्यांनी हा जो ग्रंथ लिहिला या ग्रंथाचं नाव होतं अंतरानुभव. आज मठामध्ये हा ग्रंथ उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे त्यांनी स्वात्मसौख्य नावाचा ग्रंथ लिहिला. स्वात्मसौख्य हा ग्रंथ खरं म्हणजे गुरुचरित्राच्या तोडीचा ग्रंथ आहे. त्यातही 3 कांड आहेत, ज्ञान, उपासना आणि कर्मकांड. या 3 कांडामध्ये अध्यात्माचा सर्व निचोड भरलेला आहे. तो एक वेद मानला पाहिजे अशी अनेक लोकांची भावना आहे. त्याचं हवन होतं.
महाराजांचा पत्रव्यवहारही प्रसिद्ध आहे. त्यांनी जे काही सामान्य रूप धारण केलेलं होतं, प्रचंड योग्यता असून सामान्यात ते सामान्यासारखे राहत असत आणि काही माणसांशी त्यांचा झालेला त्यांच्या त्यांच्या अडचणींवरचा पत्रव्यवहारही या ठिकाणी उपलब्ध आहे. तसंच त्यांनी ऋणमोचन नावाचं स्तोत्र लिहिलं. हे स्तोत्र विदर्भातील पूर्णा नदीचं एक तीर्थक्षेत्र आहे, तेथे दर पौष पौर्णिमेला महिन्यात यात्रा होते. या स्थानावर महाराजांचं हे स्तोत्र आहे. एक फार विलक्षण अशी लक्षणीय बाब आहे. आळंदीलाही त्यांनी अनेक अशी तीर्थ शोधून काढली. ते स्वतः कुबेर तीर्थावर स्नानाला जात असत. त्यानंतर कोटीतीर्थ पाण्याचा दुर्भिक्ष आळंदीत झाला असताना त्यांनी कोटीतीर्थ शोधून काढलं आणि त्या ठिकाणी पाणी जाऊन आळंदीकर त्या इतक्या पाण्याच्या टंचाईमध्ये तग धरू शकले. <clears throat> त्यानंतर त्यांनी ज्ञानेश्वर अष्टक लिहिलं. ज्ञानेश्वर हा साक्षात विष्णू आहे असं ती महाराज म्हणत. तेव्हा जेव्हा महाराजांचं चरित्र काही लोकांनी लिहिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की विष्णुरूप ज्ञानेश्वरापेक्षा माझे गुण काही गातोस हे काही योग्य नाही, हे तू प्रसिद्ध करू नकोस. ज्ञानेश्वर हा साक्षात विष्णू आहे आणि या महाविष्णूचं स्तवन श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी ते ज्ञानेश्वर अष्टकात केलं आहे. तिथं साक्षात दत्तात्रय महाराज रूपाने श्री ज्ञानेश्वर भगवान विष्णूचे स्तवन करीत आहेत. ज्ञानेश्वर हा पांडुरंगाचा अवतार आहे आणि आळंदीला शैवस्थानात तो समाधीत झालेला आहे. शैवस्थानात विष्णू समाधी घेतो आणि महाराज त्याचं स्तवन करतात. असं हे एक अलौकिक दृश्य आपल्याला या ठिकाणी परिचित येतो. तर सध्या हा जो काही उत्सव या आळंदीमध्ये चालू आहे, मठात शिरता शिरता समोर तुम्हाला मठामध्ये महाराजांचा रथ दिसतो. हा रथ जळगावच्या श्रीराम मंदिर विश्वस्तांनी दिलेला आहे. महाराजांचा मठ रथ रथयात्रा निघते. महाराज सगळ्या गावं प्रदक्षिणा करतात आपल्या पुण्यतिथीच्या वेळी. आणि त्यानंतर जसे आत शिरता तसे गेल्याबरोबर उजवीकडे श्री महाराजांचे प्रसिद्ध शिष्य श्रीयुत अण्णासाहेब पटवर्धन यांची पायरी आहे. ज्ञानेश्वरांची जशी हैबतची तिथे पायरी आहे हैबतबुवांची, तशी या ठिकाणी अण्णासाहेब पटवर्धनांची आहे. आत गेल्यानंतर छान चौघडा ऐकू येतो.
पवित्र असं हे वातावरण आहे. प्रचंड मोठे गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. आदल्याच दिवशी काल आपण तुम्ही रथयात्रा बघितली आहे. हे रथयात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळं काही शांत असतं. सर्वजण भक्तजण खाऊन पिऊन तृप्त व्हावेत. अन्नदान प्रचंड मोठ्या प्रमाणात होतं. रथयात्रेला जसे हजारो मंडळी असतात तशी अन्नदानाला सुद्धा प्रसाद घेणारी हजारो मंडळी असतात. अतिशय पवित्र असं हे स्थान. एरवी गेलात तुम्ही तर अतिशय शांत असे ठिकाण आहे. वैराग्य त्या ठिकाणी ठाचून भरलेलं आहे. शांत मागच्या बाजूला महाराजांच्या समाधीपाशी दत्ताच्या पादुका आहेत. जवळच एक महादेवाची पिंड आहे. सिद्धेश्वराकडे तोंड करून असलेली ती पिंड आहे. एरवी या दिशेला पिंडीचं तोंड असत नाही एक, परंतु विशेष असं ते काम त्यावेळी झालेलं आहे. ते 84 लक्ष योग्यांच्या या समाधी स्थानामध्ये आपण अत्यंत योगाची परंपरा पुढे चालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्या ठिकाणी जा. माझं स्वतः माझा जो अनुभव आहे या समाधीचा अत्यंत विलक्षण असा आहे. आजही ते स्थान जिवंत आहे याविषयी माझ्या मनात शंका नाही. त्यानंतर आज समोर महाराजांचं दर्शन पौष पौर्णिमेला सर्व तमाम जनता, कोणीही स्त्री पुरुष असोत, आज जाऊन महाराजांचं दर्शन घेऊ शकतात, समाधीला स्पर्श करू शकतात, माथा टेकवू शकतात. आणि बाहेर आल्यानंतर मग महाराजांचा मुखवटा ठेवलेला आहे, त्या मुखवट्याचंही दर्शन घ्यावं, छान प्रसाद घेऊन तृप्त व्हावं आणि महाराजांची आपल्यावर कृपा व्हावी या दृष्टीने प्रयत्न करायचं ठरवावं. असे हे महाराजांच्या सगळा जो काही इतिहास आहे. इतिहासात अजून एक पैलू माझा सांगायचा राहिला की आत गेल्यानंतर मागे तिथे जे गादीवर होते गोडबोले बुवा, त्यांची समाधी आहे. आत पुतळा उभारलेला आहे. महाराज गेल्यानंतर गादीवर आठवले म्हणून होते, त्यानंतर सोनगीरकर होते. महाराजांची परंपरा तुम्हाला एक विलक्षण योग सांगतो. ज्या जे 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 मंडळी महाराजांच्या या गादीवर नंतर स्थानापन्न झालेले आहेत त्या सर्वांच्या दिशा धुळ्याला पद्मनाभ स्वामींच्या मठात झालेल्या आहेत. हा इतिहास आहे. महाराजांच्या दोन परंपरा आहेत. एक आळंदीला महाराजांची स्वतःची परंपरा, या ठिकाणी शिष्य परंपरा आहे. उत्तमोत्तम शिष्य जो असेल तो नंतर गादीवर बसतो. आणि धुळ्याला वंशपरंपरागत अशी परंपरा चालू आहे. त्या वंशातला जो मोठा मुलगा असतो तो नेहमी गादीवर बसतो, त्याला दीक्षेचे सर्व अधिकार असतात. आजही हे सर्व अव्याहतपणे चालू आहे.
अण्णासाहेब पटवर्धन म्हणत असत की हा मठ पुढे जाऊन अतिशय फार मोठं काम वैदिक परंपरेत करणार आहे. धुळे आणि आळंदी मठाला सोन्याची शिखरं असणार आहेत असं अण्णासाहेब पटवर्धनांनी लिहून ठेवलं आहे. काळाच्या पुढे जाऊन हे जे सगळे मठ आहेत दोन्ही, हे पुढे जाऊन प्रचंड काम यांच्या हातून होणार आहे. तेव्हा मला असं वाटतं, जी काही माहिती मी तुम्हाला सांगितली याचं चर्वण करा, शांतपणे एकदा जाऊन त्या मठात बसा आणि हे स्थान किती पवित्र आहे याची अनुभूती घ्या. नमस्कार.
सरस्वती यतिवर्य दीन ध्यान ओ आलू मंगल आरती जय देवा गुरु. नैवेद्यार्घं सर्व स्वामी संदेता लक्ष्मी नारायण.